हाय माझ्या ताईंनो, दादांनो, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असेल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता बाजारला जायची तयारी झालेली आहे आमची. तर इकडं दाजींनी मटकी भरून पाट्या वगैरे सगळ्या भरलेल्या आहेत आणि इकडे आणलेली आहे बाजारात विकायला वाटाण्याची बॅग. काय काय आणलेलं आहे विकायला दाखवते मी तुम्हाला. तर इकडं आहे आणलेली आहे लसणाची बॅग. तर ती कॅरेटमध्ये अर्धी ओतलेली आहे आणि अर्धी आहे इथं. तर मला लावली ओढायला. तर आता मी देते त्यांच्याकडे ओढून. अरे बापरे, जमतंय का? हं, दिली त्यांच्याकडं.
तुम्ही कसं आणणार लसूण आबा?
आणि तिथे आणलेली आहे कॅ कांद्याची बॅग. तर आता लसूण थोडासा स्वस्त झाला आहे, आता शंभर रुपये किलोनी भेटतोय. आणि तुम्हाला दाखव, चिवताईकडे आलेले आहे तिची मैत्रीण खेळायला. हाय का नाही जानू?
हा केलं.
जेवण वगैरे केलं का जानू? इकडे बघ की बाळा, हाय कर, हाय सगळ्यांना म्हणा.
हाय.
तुम्हाला जर आमच्या दिव्याच्या मम्मीचे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करत जा म्हणावं. जमतं तुला बोलाय? <laughs> मम्मी कुठे? तर इथं आमच्या दिव्याची चालली आहे रांगोळी.
मम्मी गेली पार्लर.
तर दिव्या, ओ दिव्या मॅडम, थोडंसं बोलता का?
मला तू फोन नाही केला अगं.
दिव्या मॅडम थोडंसं बोलता का?
मला नाही बोलायचं.
दिव्या मॅडम का रागावली?
मी त्यावर रागवले. फोन नाही केला, तू म्हणली
आता तुला घ्यायची नाही ना ओरल टेस्ट परत रिटर्न?
पुन्हा घ्यायची ना.
कधी
मला इतकं खूप मार्क पडले नाही.
सारखी सारखी घ्यायची का मग?
मग हा मुदत राहतात का आमच्या कधी जणांना दिली.
हम्म. तर हाय म्हण सर्वांना, मामा मावशींना, मामांना, काकांना.
हाय सर्वांना. आज तू फोन करण्यावर सांग, सर्वांना भेटणार नाही.
हा का ना? तर बाबा ब्लॅकमेल करते आमची दिव्या मॅडम मला.
मी ब्लॅकमेल कुठे केलं मम्मी?
हम्म. बरं, तर करते फोन आमची बघा दिव्या मॅडम मला.
कशा आहात सगळे माझ्या मावश्यांनो, काकांनो, तायड्यांनो?
<laughs> का गा चिऊ असं बोलतीस?
कर की कर की
आणि दोघा तिकडं आबांचं काय? आबा कोणाबरोबर बोलताय?
कीर्तनकार.
कीर्तनकार का आबांनी लावला मैत्रिणीला फोन? आबा आबा. <laughs> आणि दाजींची चालली गडबड. तर चला, तर इथं बघू शकता बराच वेळ झाला आम्ही बाजारात आलेलो. इथं दुकान लावलेले वाटाणा, इथे आहे अद्रक, वाटाणा, लसूण आणि कांदा. आणि हे आहे दाजी. ओ चाललंय का गिराईक? गिराईक आता थोडंसं शांत, हम्म थोडंसं गिराईक शांत झालेलं आहे.
तुला दाखवते तिथे स्टॉप दाखवते मग.
पावशेर तीस, वीसची पण देऊ का?
ते बाई साडीचा माझ्या गाडीचा लाव, माझ्या गाडीचा गाडीचा.
तर तुम्हा सगळ्यांना माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर माझे रेग्युलर चार ते पाचच्या दरम्यान व्हिडिओ येतात, कधी मागं पुढं पण होतं. तर इथं तुम्हाला दिसत असेल ओम, आबा आणि चिवताईसुद्धा बाजारात आलेली होती, कारण मुलांना थोडंसं बाजारच्या दिवशी फिरू वाटतं म्हणून ओम, आबा आणि चिवताई माझ्यापाशी येऊन बसलेले होते. आणि ऊन असल्यामुळं थोडंसं गिराईक कमी होतं, कारण उन्हाचं गिराईक बाहेर यायला नको म्हणतं, कारण खूप उन्हाचं उष्णता वाढलेली आहे, त्याच्यामुळं गिराईक येत नाही. जरा हळूहळू गिराईक येत असतं आणि सहा ते सात आठच्या दरम्यान खूप प्रचंड गिराईक असतं, तेव्हा वेळसुद्धा मिळत नाही बोलायला प्रत्येकाशी. तर इथं चाललेल्या होत्या, गिराईक आलेलं होतं, तर माझ्या आणि या ताईंच्या गप्पा गिराईक करता करता थोडंसं एक दोन चार शब्द प्रत्येकाशी बोलावं लागतं. तर बघा इथं असं गिराईक चाललेलं आहे, पण हा टायमिंग होता साडेचारचा दरम्यानचा, साडेचारला पण ऊन असतं.
दोशाचे.
तर तर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि छोटीशी का होईना कमेंट करा, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. आणि हा छोटासा व्हिडिओ बाजारचा कस कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. तर बघा इथे चाललेलं आहे गिराईक म्हणजे गिराईक द्यायचं काम आणि हळूहळू येतच राहतं गिराईक. तर मग थोडंसं दोन चार शब्द प्रत्येकाशी बोलावं लागतं. तर सगळ्यांना हा व्हिडिओ इथेच थांबवते. Bye bye.